Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
महाराष्ट्रामध्ये आता पंधरा जानेवारीला कॉर्पोरेशनच्या मतदान होत आहेत आणि मतदानाच्या आज जे उमेदवार आहेत त्यांच्या आज अर्ज भरण्याची सुरुवात झालेली आहे. त्यातच पश्चिम महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या कोल्हापूर शहरामध्ये कोल्हापूर महापालिका असेल किंवा इचलकरंजी महापालिका असेल, या दोन महापालिका येत आहेत. आणि आज आपण पाहिलं तर कोल्हापूरच्या वेगवेगळ्या चौकांमध्ये एक वेगळे फलक्स जे आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत आहेत. त्यामध्ये मजकूर आपण पाहिला तर माझ्या पाठीमागे लिहित आहे कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं, अशा माध्यमातून एक मजकूर या ठिकाणी लिहिण्यात आलेला आहे. याचं कारण असं आहे की कोल्हापूरच्या या वेगवेगळ्या ठिकाणच्या जे समस्या असतील याबाबत या ठिकाणचे जे काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज नुकतेच आवाहन करण्यात आलेलं आहे आणि त्यातून एक कॅम्पेनिंग या ठिकाणी करण्यात आलं आहे. कोल्हापूर शहराच्या विविध भागांमध्ये त्यांनी अशा मजकुराचे फलक्स त्यांनी वेगवेगळ्या शहराच्या वेगवेगळ्या चौकामध्ये उभा करण्यात आलेला आहे. यामध्ये त्यांचा कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीमध्ये कोल्हापूर वासियांनी वेगवेगळ्या समस्या असतील त्यांनी एक त्याच्यामध्ये छबी तयार करण्याचं काम देखील पाहायला मिळत आहे. मात्र कोल्हापूरच्या आम जनतेला मात्र या कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं या मजकुराखाली वेगळाच प्रश्न निर्माण होत असल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे कोल्हापूरच्या निवडणुकीच्या अनुषंगाने कोल्हापूर महापालिकेच्या या जो पश्चिम महाराष्ट्रातील राजकीयदृष्ट्या जो कायमच असा संवेदनशील असा मानला जाणारा जिल्ह्यामध्ये मात्र महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये संघर्ष यावेळी देखील पाहायला मिळणार आहे. आणि याचंच एक कॅम्पेनिंग आज खासदार शाहू महाराज आणि आमदार सतेज पाटील यांच्या माध्यमातून संपूर्ण शहरामध्ये कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं अशा टॅगलाईन खाली सर्वत्र फ्लेक्स झळकवण्यात आलेला आहे. त्यामुळे कोल्हापूरमध्ये कोणतीही निवडणूक असेल तर वेगवेगळ्या माध्यमातून टॅगलाईन ही दे दर्शवण्यात येत आहे.
नमस्कार. कोल्हापूर महापालिकेची निवडणूक आता लागलेली आहे. आज आम्ही जाहीरनामा करायची करण्यासाठी कॅम्पेन सुरू केलेलं आहे. श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्या हस्ते याची सुरुवात झालेली आहे. कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं, म्हणजे कोल्हापुरातल्या जनतेने आम्हाला सांगायचं की कोल्हापूर कसं पाहिजे, जाहीरनाम्यामध्ये नेमकं आम्ही काय केलं पाहिजे, आणि म्हणून ही कॅम्पेन आम्ही पुढचे सहा दिवस करणार आहोत. या सहा दिवसामध्ये कोल्हापुरातल्या लोकांनी आमच्यासाठी कोल्हापूर कसा असावा या सूचना द्याव्यात. जगभरामध्ये जे कोल्हापुरातली लोक आहेत त्यांनी आम्हाला सूचना पाठवाव्यात आणि तो आमचा जाहीरनामा कोल्हापूरसाठी असेल.
महाविकास आघाडी म्हणून निवडणुकीला सामोरं जाणार आहे महाराष्ट्रामध्ये.
महाविकास आघाडी म्हणूनच निवडणुकीला सामोरं आम्ही जाणार आहोत. शिवसेना, राष्ट्रवादी यांच्याशी आमची प्राथमिक चर्चा झालेली आहे. सीट वाटपामध्ये थोड्या चर्चा मागं राहिलेल्या आहेत. माझा प्रयत्न आहे की महाविकास आघाडी म्हणूनच पुढे जाणं.
त्याच अनुषंगाने यावेळी कोल्हापूरमधल्या या निवडणुकीच्या महापालिकेच्या अनुषंगाने अशा वेगळ्या टॅगलाईनच्या माध्यमातून लोक वेगळा आता काय विचार करतात हे पाहावं लागेल. या माध्यमातून असं सांगण्यात येते की मागील पाच वर्षे हे प्रशासन कारभार या ठिकाणी होता महापालिकेमध्ये. त्याच्या मागचा जर मागील दहा वर्ष जर पाहिलं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीची या महापालिकेवर सत्ता होती. अशाच वेगवेगळ्या कामं झालीत जी न झालीत आणि त्यानंतर प्रशासन पाच वर्ष होतं. अशा कालावधीमध्ये आता कोल्हापूरच्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये मात्र कोल्हापूरवासी कुणाला कौल देतात हे देखील पाहावं लागेल. दीपक सूर्यवंशी, कोल्हापूर, Mumbai Tak.